तर मित्रांनो फायनली पोहणी घालायला उड्या टाकाय सुरुवात केलेली आहे. ते मेंढर निसते दाना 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 चालले ते हो का. बाबू बी येतोय वरून. इकडे. तर मित्रांनो हेच आपला मित्रांनो आखा डोंगर आहे बरं का वर, आणि कड्यातनं पाणी येणार म्हणजे हेच. तर आपला बाबू आता मस्तपैकी कॅन्ड बिंड धुवून घेतोय. आता पाणी बी प्यायचंय मित्रांनो. मित्रांनो आपल्याला वाटतं पाण्यात पावल्यानंतर आपल्याला तहान नाही लागत काय नाही, पण खरं मित्रांनो आपण पाहुल्यानंतर एवढी जी तहान लागते ना, एवढी जी भूक लागते ना. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा या आपल्या Rahul Thombare युट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आजच्याला काय माहिती आहे का मित्रांनो, ही सगळी आपली मेंढरं आहेत ना, ही सगळी मेंढरं आता आपल्याला न्यायचे धुवायला. धुवायला म्हणजे मित्रांनो सहा महिन्यात एकदा आपली कातारणी असते मेंढरांची, आणि आज तेच काम करायचे आपल्याला, मेंढरं कातरायचे ते. तर पहिली मेंढरं धुतली पाहिजे. मग मित्रांनो आजच्याला आपली मेंढरं धुवायला नेणार आहे, म्हणजे न्हाणायला, आमच्या भाषेत न्हाणायला. तर मेंढरं मेंढरं न्हाणाय आपलं कोण कोण येतंय आणि कशी आम्ही मेंढरं आणतोय, पाण्यात कोण जातंय, संपूर्ण वातावरण तुम्हाला पाहायला भेटणार आहे. चला तर मग आपली सगळी गँग आली आणि आता मेंढरं घेऊन चालले ते न्हाणायला. हो का न्हाणायला आता इथंच खाली डोंगरात एक नाला आहे, त्या नाल्यावरती जायचंय मेंढरं घेऊन. आई बाबू बाबूनी कॅन्ड आणलंय बघा पाणी प्यायला तहान लागल्या. दादा मोहर बोलवा येत आणि मी आपला आहे शूटिंग काढाय. हाय डोक्यावल्या गठोड्यात काय आहे?
नारळ, हळद कुकू, साखर.
हा हळद कोकू साखर बिकर आणले
हा इथं चांदाय सताय देवी आहे, तिला नारळ फोडायचा
देवीला.
हा.
तर मित्रांनो का आईने नारळ बिरळ आणले मेंढरं नाणायचे आता.
मेंढरा नानाची म्हणलं तरी हळद कुकू साखर लागते.
तर आपली मेंढरं आलेली आहे फायनली मित्रांनो. इथंच खालच्या नाल्यात नाणायच्या ते. आपलं दादा चालले ते मोहर. आणि हे बघा कसला ढाळे लय मित्रांनो, या कड्या कुड्यातनं घसारलं ना तर लय बेकारी होती, त्यामुळं कड्यात नाही यातनं लय जपून चालावं लागतं. आपलं दादा बघा मेंढरं शिरड आपली असल्या कड्यात नाही यातनं दाना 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 जात्यात. दादा चालले ते आपलं मोहर. इथंच खाली नाणायच्यात मेंढरं. ते मेंढरं नुसते दाना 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 चालले ते हो का. बाबू बी येतोय वरून हो का.
घसरलो ना मित्रांनो, असं डहाळे, त्यामुळे लय घसरते बी, लय बेकार आहे बाबा. कडं कुडं उतरायचं बितरायचं. आपली आई तर एकदा असल्या कड्यात घसरून पडली बी मेंढरा माग. लय बेकार डोंगर धोकादायक असतोय कवा कवा. मित्रांनो आपल्या डोंगरात कासव बी माहिती का नाल्यात, हो का या ठिकाणी काळं काळं तोका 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 कासव दिसतोय का नाही तुम्हाला काय माहिती, आम्हाला तर दिसते बाबा. मित्रांनो पहिल्यांदाच बघतोय मी तर, एवढ्या दिवस झालं इकडं आणतोय, आज आपली मेंढरं नानाय आलोय आणि कासाव दिसली. इकडे. तर मित्रांनो फायनली पोहणी घालायला उड्या टाकायला सुरुवात केलेली आहे. आधी काय उड्या टाकत नव्हती मेंढर बाबा, लय दम लागला. हो का पडेल जायला लागले सगळे मेंढर, हो का पडेल निघून जात्यात ते, हिथनं उड्या आणत्यात ते.
आता तोच माझ्या हातात.
हो का तर मित्रांनो ह्याच नाल्यावरती मस्तपैकी आता आपली मेंढरं नाहून झाले ते. आणि मित्रांनो आपल्या माणसं कमी असल्यामुळं आपल्याला काय एवढी शूटिंग प्रॉपर घेता नाही आली. आपला बाबू जरा वाज तोंड बिंड धुतोय, लय घाम आला मित्रांनो. एवढं दमलो ना काय सांगायचं, माणसं कमी, एक तर हे असं काम करायचं म्हणलं ना आपल्या मेजॉरिटी लागते. आणि त्यातून मित्रांनो आपल्या मेंढीचं दूध पिळायचं होतं पहिल्यांदा, दूध बी काय पिळाय नाही गावलं. आणि त्यातून मग म्हणलं आता जाऊ द्या, आपलं येडं वाकडं झालंय साजरं, तर म्हणलं आता आपली न्हाणी तरी पुंजली पाहिजे. तर आईने हळद कुकू साखर बिकर आणले. आता बाबून मी मस्तपैकी न्हाणी पुंजून घेणार आहे. आता बाबून हो का तोंड बिंड धुतले आपलं मस्तपैकी. आता हे तोंड पाय तोंड पुसतोय. आणि आता आम्ही दोघं जण मस्तपैकी नाणे बिणे पुंजणार आहे मित्रांनो. नाणे बिणे पुंजून आपलं पलीकडे एक देवी आहे, तिथं पाणी बिणी प्यायला जायचं आहे, देवीला नारळ बी फोडायचा आहे. तर आता आपण इथली नाणी पुंजून घेऊ. तर मित्रांनो मेंढरं तर सगळे नाहून झाले ते आणि आता आपले नाणी बिणी सगळं पुंजून घेऊ. तर पहिलं असं पाणी टाकून घेऊ इथं. तर मित्रांनो असा आपला रीतिरिवाज आहे नाही का, रीतिरिवाजाप्रमाणे आपलं सगळं हे असं नाणी बिणी पुंजायला लागते. तर आता पाच खडं पुंजून घेणार आहे. आपलं पाच खडं घेतल्यात मित्रांनो. आता पहिला आपलं रीतिरिवाज आहे, रीतिरिवाजाप्रमाणे आपल्याला सगळं करायला लागतं. तर हे पाच खडं ना आपलं या ठिकाणी पाच खडं पुंजून घेऊ मस्तपैकी. हो का, दगडाचं देव म्हणतात ना, ते आपल्याला करावं लागतं बाबा, देव बिव पुंजायला लागतात असं मस्तपैकी. आपली मेंढरं मेंढरं नांदली ना हे आपल्याला करावंच लागतं. तर मित्रांनो आता हे आपल्या सगळ्या खड्यावर असं पाणी टाकून घेऊ, म्हणजे आपली नाणी पुंजून घेऊ. हळद कुंकू आणलेलं मित्रांनो, हे आपलं आईने त्यांनी हळद कुंकू आणलेलं मस्तपैकी. या हळद कुंकू टाकून घ्यायचं, असं कपाळाला बी लावायचं मस्तपैकी. आता आपले हे टाकले हळद, आता कुकू. हे मित्रांनो पूर्वीन पाळ आहे नाही का आपलं, म्हणजे जुनं आप्पा बिप्पा आपली सगळे, म्हणजे जेवढं बी मेंढरं नाना येतात ना ते सगळेजण असं करतात. तर हे आपलं असं कुकू बिकू मस्तपैकी टाकू. देवीला बी जायचंय वायचं, देवीला बी राहिलं पाहिजे. तर आपलं हे आता मस्तपैकी कुकू बिकू. आणि हे आहे मित्रांनो साकार. साकार मित्रांनो आपल्या इथं देवाला बी ठेवाय गावती, आणि जे आपले मेंढरं नाना आल्यात का त्यांना बी खायला गावती. तर आपल्या सगळ्या देवाला असं मस्तपैकी साकार बिकार. मित्रांनो एक दोन तीन चार पाच हे आपलं पाच खडं मस्तपैकी पुंजून झाले ते. तर मित्रांनो आपला बाबू बी आता मस्तपैकी नाणी पुंजून घेतोय. असं मित्रांनो मेंढरं मेंढरं नाणली की करावं लागतं प्रत्येकाने देवा. आता ते आपलं खडं पुंजलं म्हणजे ते आपलं देवच झालं, आणि देवाच्या मस्तपैकी पाया बिया पडायला लागतं. तर बाबा बी आता हळद कुकू आपलं टाकून बिकून घेतोय. आई बी गेली आपली मेंढरं घेऊन, तर आपल्याला करावं लागतं हे सगळं असं. बाबूने मी मस्तपैकी आपली नाणी बिणी पुंजलेली आहे मित्रांनो. आणि आता साकार साकार द्या आम्हाला. हो का, साकार बिकार मित्रांनो असा प्रसाद असतो देवाचा, साकार बिकार खायला लागते, साकार खावा आपली. असं मित्रांनो मेंढरं मेंढरं नांदली ना आणि पाण्यात आता मी तर लय पावलो मित्रांनो. पावल्यानंतर इतकी जी भूक लागते ना, ज्या ज्या मुलांनी विहिरीत पोहलंय कुठं असं पोहलंय ना त्यांना माहीत असेल पावल्यानंतर किती भूक लागते. तर आता भूक बीक लागली म्हणलं आपलं साकार आणि सीताफळं बिताफळं गावतात का बघूया. मित्रांनो आपल्याला केंद्रात जरा पाणी आणलेलं, पाणी तर संपून गेले, तहान बी भरपूर लागलेली. आणि आता आम्ही आपला बाबून मी हो का डोंगर चढून चाललोय बाबा. मित्रांनो हे डोंगर आपलं एवढं खतरनाक आहे ना. चला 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 आता मित्रांनो अशा लोकेशनवर जाणार आहे एकदम खतरनाक थंडगार झऱ्याचं पाणी प्यायला पडचिले दमानी. मित्रांनो डोंगर लय खतरी आहे त्यातनं, आणि दगडी असं आहेत ना गोल गोल असं पाय बी घसरत्यात नुसतं सणासण. डोंगरात बिंगरात चालायचं काय सोपं नसतं, पडलं ना सगळं दगडीच दगडी, पाय हात पाय बी मोडू शकतो, एवढं बेकार असतं. तर आपला बाबू बाबू चला चला चला. मित्रांनो एवढा मोठा आपला कडापार खालनं वर चढत आलोय. दम लागला का?
मित्रांनो दम चांगलाच लागलाय, कारण का तर डोंगर बिंगर चढणं उतरणं सोपं नसतं बाबा.
त्यात बकरी एवढी नांदल्या सगळी तीन चार वेळा.
हा बकरी मित्रांनो जवळजवळ पाण्यात ना तेवढं जी बाग होता जवळजवळ चार पाच वेळा मी अडेल पडेल गेलता. पण तिथं किती दमलो, बकरी जात नव्हती पण बकरी आणायला लागायची, पण त्यांना गोळा करायला लागायची, टणटण्यात घुसायचं कुठं काट्यात, त्यांना तिथनं हुडकून काढाय.
बकरी जात नव्हती.
बकरी लय बेकार मित्रांनो, असं जाळवण जुळवण असलं ना अंगाला बी कापले भरपूर जाळ्या, ते काय दाखवू शकत नाही मांडीला ह्याला कापलेली. मित्रांनो थोड्याच वेळात आपल्या झऱ्या म्हणजे हो का हे असं कडा उतरून जावं लागतं. मी एकटा असल्यावर असं काय दाखवता येत नाही. आता बाबू कसा उतरतोय ते दाखवतो तुम्हाला. आपला झरा तो का इथे आहे पार.
कुठून आहे आपल्या
हा इकडून अलीकडून चल असा अलीकडून, हां व्यवस्थित बाबा. पाय बी काड्यात ना बिड्यात ना लय बेकार असते. तर मित्रांनो हेच आपला मित्रांनो आखा डोंगर आहे बरं का वर, आणि कड्यातनं पाणी येणार म्हणजे हेच. तर आपला बाबा आता मस्तपैकी कॅन्ड बिंड धुवून घेतोय. आता पाणी बी प्यायचंय मित्रांनो. हो का मस्तपैकी या ठिकाणी कड्यातलं पाणी, हेच आपली सगळी धनगर बऱ्यापैकी धनगर इथे येऊन पाणी पितात. तर आता आपला बाबू हो का भरतोय, असं पाणी बिणी भरायला लागतंय बाबा, गार गार पाणी असते. आपलं बाबू मित्रांनो मस्तपैकी पाणी पितोय झऱ्याचं, इथल्या झऱ्याचं पाणी कसं काय
आमच्या फिल्टरला काय करता का आपलं निसर्गाचं बघा, डोंगरातनं पाणी जिरफून त्या झऱ्यातनं पाणी वाहतंय, एकदम नॅचरल फिल्टर, निसर्गाचं पाणी एक नंबर,
हा मित्रांनो नॅचरल फिल्टर, नॅचरल हा नॅचरल हा ओके जमलं जमलं मित्रांनो. हो का हे असं पाणी वाहतंय थंडगार पाणी झऱ्याच्या कड्यातलं एकदम मस्तपैकी.
एकदम थंडगार पाणी,
आता मी बी पिणार आहे. आता हो का काय करता तुमच्या फिल्टरच्या पाण्याला, खरा फिल्टर तर हिथं आहे मित्रांनो. फिल्टरमध्ये बी पावडर हे टाकतात, केमिकल टाकतात, असं एवढं स्वच्छ पाणी नाही.
डोंगरातनं जिरफून पाणी येतनं येते डायरेक्ट
हां हो हो का तुम्हाला खोटं वाटतंय ना? हो का हो का मित्रांनो, पार ह्या खालून ह्या कड्यातनं हा झिरपून पाणी पाणी बघा कसं निवाळे एकदम मित्रांनो.
आतनं पर डोंगराचं पाणी एकदम फिल्टर होत,
खरा फिल्टर तर इथं आहे.
चांगलं आणि थंडगार पाणी बघा. आवाज आली ताण.
झाले झाले मित्रांनो, आपल्याला वाटतं पाण्यात पावल्यानंतर आपल्याला तहान नाही लागत काय नाही, पण खरं मित्रांनो आपण पावल्यानंतर एवढी जी तहान लागते आणि एवढी जी भूक लागते ना, आपला अख्खा अंगाचा गळाटा होऊन जातो आणि त्यानंतर मग आपल्याला एनर्जीची गरज असते. आता या निसर्गातल्या झाडाच्या पाण्याने आपल्याला एनर्जी दिली बाबा. आपण तर पोटाला पोटभर पाणी पिलोय बाबा, पण आपल्या मेंढरापाशी कोण आहे? तर मित्रांनो मेंढरापाशी आपली आई आहे आणि आईला सुद्धा पाणी घेऊन जायचे प्यायला. तर आता मस्तपैकी हे थंड थंड पाणी, पाणी आता आईला बी आपल्या आईला नेलं पाहिजे. आई मेंढरापाशी, आम्ही पाणी प्यायला आलोय. मित्रांनो हे पाणी ज्या ठिकाणी आहे आणि ते ठिकाण म्हणजे या ठिकाणी मित्रांनो आपली देवी आहे. तर आता देवी कोणती आहे मित्रांनो माहिती आहे का? तर या ठिकाणी मित्रांनो चांदाई सताई म्हणून प्रसिद्ध देवी आहे. गावातल्या कोणाचं जर लग्न असलं ना, देवीचं दर्शन घेतल्याशिवाय लग्न बिग्न जात नाही. म्हणजे मित्रांनो बऱ्यापैकी तर लोक देवीच्या पाया पडा येतात. तर आता आपल्या देवीला नारळ बिरळ फोडू तर आता आपल्या तिकडल्या देव नाणी तर पडली, पण देवीच्या मित्रांनो पाया पडायला आले. पहिलं देवीला हळद कुकू वाहू. तर मित्रांनो आपली देवीला इथंच सगळं हळद कुकू वाहते, देवी तिकडे पलीकडे. तर मित्रांनो आपल्या देवीला हळद कुकू, आपलं कुकू तर संपलंय बाबा, कुकू आपलं आता व्हायचंच. आपली हळद भरपूर आहे आपल्याकडं. तर आता हळद कुकू वाहिले, आता नारळ बिरळ फोडायचा आहे देवीला. आता नारळ आणलेला आपल्या आईची त्यांची इथे इच्छा होती देवीला नारळ फोडायचा, तर आपला नारळ फोडू मित्रांनो. नारळ बी फोडलाय आता, वाईच प्रसाद बिरसाद ठेवू आणि आपण बी खाऊ प्रसाद मित्रांनो. देवीला वाईच प्रसाद तर ठेवला पाहिजे ते आपला. मित्रांनो हो का, हीच आपली देवी आहे आणि देवीची मित्रांनो लय प्रसिद्ध देवी आहे. आपल्या ह्या देवीच्या ठिकाणी धनगरांना अख्खा किती बी उन्हाळा असू द्या मित्रांनो, असं सांगितलं जातं की कार उन्हाळ्यात एका अख्ख्या गावात कुठं पाणी नव्हतं तेव्हा या देवीच्या या झऱ्याला पाणी होतं. तर आपण मस्तपैकी हळद कुकू वाहिले, नारळ बिरळ फोडलाय आणि ही आपली देवी मित्रांनो दर्शन एकदम मस्त झाले. देवीला तर नारळ फोडाय आलतो, पण त्यातून आपल्याला लागलेले भूक. मग काय मस्तपैकी मित्रांनो साखर आणि नारळ आता खाऊन घेऊ. बाबाला बी भूक लागली लागले ना, आता चला खाऊ.
मग काय.
वा वाल्या नारळाच्या खोबऱ्याबरोबर साखर म्हणजे एकच नंबर काम, आणि त्यातून आपल्याला भूक लागलेली असावं मित्रांनो. एवढं भारी लागतं ना खायला, काय बोलायचंच नाही. आम्ही गेलतो पाणी बिणी प्यायला, देवीला नारळ बिरळ फोडायला, तर आपल्या आईने मेंढरं कुठं आणल्यात बघा. तो का मित्रांनो आईने आपल्या दर्यातनं पार मेंढरं घेऊन आली इकडं वर. तो का आईला पाणी बिणी देऊ, बघू कसं काय आई म्हणते, कसं पाणी लागते काय. आईला मित्रांनो झऱ्याचं पाणी आणलेलं, आई पाणी पिते. आई कसं आहे पाणी?
चांगलंय.
एकदम मस्त
हा, गार गार आहे चांगलं.
गार गार. मित्रांनो आपली आई मस्तपैकी पाणी बिणी पिते. आम्ही गेलतो देवीला नारळ बी फोडायचा होता आणि मग म्हणलं आईला बी पाणी आणावं. आपली आई बी पाणी पिते. आई रानमेवा गावला
गावला ना सीताफळ लय आपल्या डोंगरात इथं.
मित्रांनो, आपल्या डोंगरात बघा रानमेवा कसं आहे पिकलेलं.
हम्म.
हो का, गोड आहे का काय?
चांगलंय.
चांगलं आहे ना, खाऊन बघ कसं लागते.
हम्म. चांगलंय, साखरगत लागते.
<laughs> मित्रांनो अशी मला सकाळी दोन तीन गावलेले, आईला आता दोन तीन लय खायला आपल्या डोंगरात. तर मित्रांनो आपली मस्तपैकी मेंढरा आज आपण आणली आणि इथं आणलेली वाई चारायला या वावरात. तर इथं सगळी कांद्यावर तुटून पडल्या ते आणि कसं काय चकाकते ते बघा. तर सगळी मेंढरा आता इकडं वाईट कांदा बिंद चाराय आणलेलं कांद्याचं वावर मित्रांनो, हे पातीचं कांदा बिंद खाते ते मस्तपैकी. आणि मित्रांनो मेंढरा झाली नाणून.
तर मित्रांनो, आजचा हा आपला ब्लॉग होता स्पेशल मित्रांनो मेंढरं न्हाणायचा. तर मेंढरं बिंढरं न्हाणली मित्रांनो, मेंढरं चांगले आता चकाचक केले ते. आता मित्रांनो उद्या मेंढरं आपली कातरायची. तर मित्रांनो मेंढरं कातरणीचा बी स्पेशल ब्लॉग असणार आहे. आणि मित्रांनो इथून मोहरा आपला वाडा बेडा हलेल, तर तुम्हाला एकदम खतरनाक ब्लॉग बघायला भेटणार आहे मित्रांनो. तर आपला हा आजचा ब्लॉग तुम्हाला कसं काय वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Rahul Thombare युट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.